केळंबा माते की.
जीवाला बघताना वाट ग, अग साजने माझ्या बाया भूक
गाणी बोल, गाणी बोल, देतो मी पैसे तुला. गाणी बोल, गाणी, कविता बोल, कविता बोल. जय श्रीराम मित्रांनो, आज आपला आपण जो व्लॉग बनवणार आहोत तो खरोशीला केलंबा देवीच्या मंदिरामध्ये जा जायचं आहे आपल्याला. आज तुम्हाला केलंबा देवीचे दर्शन देतो. काय बोलतो राज?
बघू शकता तुम्ही, आम्ही चौघ जण चालू आहोत. बाकीचे मित्र गद्दार सगळे आले नाहीत, त्यांना आम्ही नंतर बघू.
हरामखोर भाषो काय बोलता? <laughs> एकूण चौघच आलो आम्ही आज, बाकी सर्व कोण आलेच नाहीत कारण की त्यांना काय माहिती नाही. <laughs> आज आठवी माला आईची आणि दरवेळीपेक्षा थोडी जास्तच गर्दी वाटते, कारण की आम्हाला बाहेर गाडी लावायला पण भरपूर वेळ गेला. अर्धाच आम्हाला जागा शोधायलाच गेला की गाडी लावायची कुठे. पार्किंग पार्किंग पण पूर्ण फुल झालेली आहे.
आम्ही पार्किंगचा एक चक्कर मारलेला आहे पूर्णपणे.
तर अर्धा
आम्ही पूर्ण Kharoshi गाव फिरलो, त्यामध्ये आम्हाला जाम तकलीफ आली. त्या चिखल मारण्याचा एवढा होता का विचारूच नका.
शेवटी एक पूर्ण चक्कर मारून अर्धाच गेला, त्यानंतर पार्किंगला जागा भेटली आणि गाडी पण भरपूर लांब लावले आणि आता चालत चालत आलो आम्ही. तर बाकीचे काही मित्र आहेत वरती, लागणार नाही. कुठे चाललो मित्र?
केलंबा देवीच्या दर्शनाला.
असं आहे काय? आयला तेच मी गोव्याला चाललेलो आता, पण तुम्ही भेटलात म्हणून. बाबा आलो. काय बोलतो, अजून किती वेळ लागेल जायला?
आम्ही आम्ही आता पाच मिनिटात जाऊ शकतो, पण गर्दी असल्या कारणाने आम्ही अर्धा तास पण लागू शकतो.
गर्दी गर्दी तर भरपूर भेटेल आपल्याला. दादा काय बोलतो, गर्दी असेल का नाही वरती?
मी काय ना बोलत, सध्या गर्दी जाम आहे.
ओळख बिलक आहे का नाही वरती कोणाशी?
कोणची ना कोण ना ओळख.
कोण मित्र कोण आहे? काय तुमचा काय फायदा नाही, मैत्री मित्र नको.
तू ओळख करून दे तुझ्या मैत्रिणीची. तू ओळख करून दे तुझ्या मैत्रिणी.
काय बोलतो,
आमचा एक मित्र आहे, पण तो आता भेटेल की नाही आम्हाला त्याची शंका वाटते, पण आम्ही बघूया, ट्राय करू आपण,
खाओ मा कसम.
पोरींच्या गर्दीत तो हरवला.
शोधायला शोधायला लागेल, शोधायला लागेल सचिन भावाला शोधायला लागेल.
शोधायला लागेल.
म्हणजे काय बोलतो, कोण ओळख
आमचा सचिन भावाचा कुठे शॉप आहे तो आम्हाला काही भेटला नाही, आम्ही त्याला शोधतोय. त्याच्याकडे मी थांबलो, एंट्री पण आम्ही गेलो नाही प्रवेशद्वाराच्या आत.
भेटेल भेटेल भेटेल, सचिन भाऊ भेटेल. गाणी बोल, गाणी बोल, देतो मी पैसे तुला. गाणी बोल, गाणी, कविता बोल, कविता बोल, कविता बोल. हे आहे का सुट्टा?
नाही, पैसेच नाही आणले मी,
हे काय
नाही, पैसेच नाही आणलं,
पैसेच नाही आणले मी.
काय नाही सॉरी दीदी, काय नाही, काय नाही आमच्याकडे.
पैसेच नाही आणलं.
नेक्स्ट टाइम, उद्या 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 उद्या.
अरे घड्याला ती टच करते, तिला बोललो घडी घडी आली.
ए अरे बाबा ताई नाहीये काय माझ्याकडे. दीदी उद्या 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 येतो, उद्या येतो. काय घड्याळ पाहिजे? घड्याळ पाहिजे, घड्याळ पाहिजे, घड्याळ पाहिजे, घड्याळ ठेव, घड्याळ ठेव, घड्याळ ठेव. ए व्हेज चायनीज बोल, व्हेज चायनीज बोल, व्हेज चायनीज, व्हेज चायनीज. ए बंड्या हिला घड्याळ दे.
अरे हिबा येळ लावते इथं.
व्हेज चायनीज बोल, व्हेज चायनीज. ए जपत
मगाशी
ए सचिन एक तर येत नाही. बोल, देतो ना तो, देतो ना, बोल ना. व्हेज चायनीज. अरे नाही तिथे काय नाही. चल चल चल. Veg Chinese,
आपला माणूस आहे
व्हेज चायनीज.
हे ब्लॉग, हे सबस्क्राईब माय युट्यूब चॅनल.
काय बोलतो आशा? कधी कधी आलता, कधी आलता, कधी आलता
हा ब्लॉग केले का <laughs> मी?
तो?
अरे प्रचंड गर्दी होती, म्हणजे इतकी ना.
हा
पहिले तू विचार ना मला काहीतरी.
हा बोल ना, तेच बोल, बोल ना तू.
गर्दी होती भाई.
हा किती गर्दी बोल, काय कधी आला, किती वाजता आला?
झाला किती टाइम लागला? चालू केलं.
हा
आपण किती वाजता आलेलो रे भाई? याला पण घे ना.
हा ये ना.
आठ आठ वाजता आलेलो ना जवळपास एक तास, म्हणजे इतकी प्रचंड गर्दी.
हा
आता जरा कमी झालेली आहे. आणि हा हा वर झाला एक तास लागला जायला भाई.
आणि वरती चढायला किती वेळ लागला मला? वर जायला किती वेळ लागला?
इथंच आहे तरी पण एक तास लागला प्रचंड.
गर्दी हो का
आता गर्दी जरा कमी झाली आहे.
बाबा? काय बाकी बरं आहे ना भाई?
बाकी माझ्यात भाई, आपल्या भावाला आपल्या भावाला सबस्क्राईब करा, मोठा करा भाई, पैसा चालू झाला पाहिजे.
माझा thank you thank you thank you thank you. चल बाबा चल.
चल मग, चल भावा चल.
हा चल चल, बाय बाय कर, बाय कर.
चला पुढं, चला चला, थांबू नका, चला.
तर शेवटी आपला मित्र भेटलेला आहे. हो का? बाबा काय बोलतो?
सचिन
हरवलेला होता, भरपूर कॉल केले,
अरे मी याला शोधत शोधत इकडे आलो, हे पाठी झाले.
दहावीचा जुना मित्र भेटलाय, शेवटी भेटलेला आहे.
अजून एक आम्हाला
आता आपला दर्शन झालेलं आहे. दर्शन झालं, दर्शन दर्शन झालं का?
अजून एक आम्हाला दहावीचा मित्र भेटलेला आहे गोविरल्याचा.
झालं का दर्शन? कसं वाटलं दर्शन घेऊन?
एकदम मस्त दर्शन झालं आमचं.
दर्शन खूप छान झालेलं आहे आणि खूप लवकर दर्शन झालं आपला. पण आम्ही पाचवी माईला आलो होतो, त्यापेक्षा आज थोडी जास्तच गर्दी वाटते.
बघू शकता भरपूर गर्दी आहे आज.
अरे चल परत खेळायला.
केळंबा माते की.
उडान भा अन जिऱ्या मिऱ्याची चटणी वा. आग जीवाला बघतान वाट ग बाया, जीवाला बघतान वाट ग. आग साजने माझ्या बाया भूक लाल ग, साजने माझ्या बाया भूक लाल ग.
खूप नाचलो आज Kharoshi Kharoshi ला देवी देवीच्या मंदिरामध्ये खूप जास्त नाचलो आणि आता थकलो आम्ही सर्व. आणि आता निघालो घरी जायला. काय बोलतो, कसं वाटलं नाचून भावा?
आनंद वाटला नाचून, मन तृप्त झाले.
मन तृप्त झाला की ना? मला पण खूप छान वाटलं. नाचायचं असेल तर भाई आईच्या पालखीमध्ये आणि आईच्या मंदिरात नाचायचं, खूप मजा येते. एवढी गर्दी आता राहिले नाही म्हणजे आता साडे दहा अकरा वाजायला आले. आता रात्रीचे साडे दहा अकरा वाजायला आलेले आहेत आणि मंदिरातून आम्ही भरपूर नाचून थकून आलेलो आहोत आणि आता चाललोय.
आम्ही आमचा आता परतीचा प्रवास, केळंबा आईच्या दरबारातून परतीचा प्रवास. आम्ही पुढच्या वर्षी त्याच जोशात त्याच काय बोलू शकतो.
तर आता आम्ही चाललोय रिटर्न. आणि जर व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि
सफर कराय सकर प्राईज सकर
मित्र आमचा नवीन आहे मार्केटमध्ये, तर त्याला
आणि भावाने व्हिडिओला शेअर करा. बाकी बाकी
सकर प्राईज.
आता नेक्स्ट व्लॉग तुम्हाला डायरेक्ट गोव्याला भेटून आम्ही आम्ही सर्व मित्र चालत गोव्याला.
नेक्स्ट ब्लॉग गोवा, गोव्याच्या आधी एक तीन मिनिट टीम मीटअप होईल, एक पार्टी.
भावानो हा, सबज
माझ्या मित्राच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सकर का राईस,
बोल
नाही, मला नाही बोलतो.
सार्थक सार्थक
राईस.
बॅकग्राऊंड व्हॉइस, तुम्ही बॅकग्राऊंड व्हॉइस.
सार्थक बोलते म्हणून सगळे चॅनल सब करा करा करा.
हा भाई, गजब, किधर गई भाई, आपको देखा.
चला बाय बाय कर. ए भावने बाय करा.
Bye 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 bye.
Bye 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 bye.